राज्यातील विधानसभा निवडणुकीनंतर अवघ्या 4 महिन्यातच विधान परिषदेच्या रिक्त झालेल्या 5 जागांसाठी निवडणूक बिनविरोध पार पडली. विधान परिषदेतील या 5 जागांसाठी जोरदार रस्सीखेच होईल असे वाटत असताना ही निवडणूक बिनविरोध झाली. त्यामुळेच या निवडणुकीसाठीचा घोडेबाजार टाळण्यात सत्ताधारी महायुतीला यश आल्याचं पाहायला मिळालं. यामध्ये भाजपच्या वाट्याला 3, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट 1 तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या वाट्याला 1 जागा आली. त्यातच या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका जागेवर संजय खोडके हे बिनविरोध निवडून आले आहेत. त्यामुळे आता त्यांच्या नावे एका अनोख्या विक्रमाची नोंद होणार आहे. विधान परिषदेतील भाजपचे प्रवीण दटके, गोपीचंद पडळकर, रमेश कराड तर राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश विटेकर तर शिवसेना शिंदे गटाचे amshya padvi हे विधानसभेवर निवडून गेल्याने त्यांच्या जागा रिक्त झाल्या होत्या. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसकडील एकाच जागेसाठी जवळपास 100 जण इच्छुक होते, तर शिंदेच्या शिवसेनेकडील एका जागेसाठी इच्छुकांची संख्या मोठी होती. तर भाजपने त्यांच्या वाट्याला आलेल्या 3 जागांसाठी अनेक जण इच्छुक असल्याने छाननी करून 20 जणांच्या नावाची यादी दिल्लीतील हायकमांडकडे पाठवण्यात आली होती. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी 5 जणच रिंगणात राहिल्याने भाजपचे दादाराव केचे, संदीप जोशी, संजय केणेकर, शिंदेच्या शिवसेनेचे चंद्रकांत रघुवंशी तर राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय खोडके यांची बिनविरोध निवड झाली. विशेष म्हणजे या 5 पैकी दादाराव केचे वगळता 4 जणही पहिल्यांदाच आमदार झालेत. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे संजय खोडके हे बिनविरोध निवडून आले आहेत. त्यामुळे आता त्यांच्या नावे एका अनोख्या विक्रमाची नोंद झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. राज्याच्या इतिहासात प्रथमच एकाच वेळी पती पत्नी राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात सदस्य असणार आहेत. अमरावती विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या sulabha ghodake या राष्ट्रवादीच्या आमदार आहेत, तर त्यांचे पती संजय खोडके हे विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार आहेत. संजय खोडके यांनी 2000 मध्ये तत्कालीन गृहमंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक म्हणून काम पाहिले होते. अभ्यासवृत्ती आणि संघटनात्मक कौशल्याने त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा अमरावती शहरात पक्षविस्तार केला होता. त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीला 2 वेळा अमरावतीचे महापौर पद मिळाले. त्यामुळे त्यांना अजित पवार यांनी पहिल्यांदाच आमदारकी दिली आहे.
अमरावतीमधील वडनेरा मतदारसंघातून 2004 मध्ये sulabha ghodake या निवडून आल्या होत्या. 2009 आणि 2014 मध्ये त्यांचा रवी राणा यांच्याकडून विधानसभा निवडणुकीत पराभव झाला होता. 2024 मधील विधानसभा निवडणुकीपूर्वी त्या काँग्रेस पक्षामध्ये होत्या. पक्षविरोधी कारवाई केल्याचा ठपका ठेवत काँग्रेसने त्यांचे 6 वर्षांसाठी निलंबन केले होते. 2024च्या विधानसभा निवडणुकीत त्या अमरावती विधानसभा मतदारसंघामधून पुन्हा विजयी झाल्या आहेत. राज्याच्या विधिमंडळाचा आजपर्यंतचा इतिहास पाहिला तर पती पत्नी कधीच आमदार म्हणून एकत्रित सभागृहात पाहायला मिळाले नव्हते. आता प्रथमच खोडके पती पत्नी सभागृहात पुढील 4.5 वर्ष एकत्रित पाहायला मिळणार आहेत. यापूर्वीचा विधिमंडळाचा इतिहास पाहिला तर माजी मुख्यमंत्री vasantdada patil व त्यांच्या पत्नी शालिनी पाटील हे दोघे जण पण आमदार राहिले होते आणि ते दोघे जण मात्र वेगवेगळ्या काळात आमदार असल्याने विधिमंडळात एकत्रित काम करण्याची संधी त्यांना मात्र मिळाली नव्हती. तर माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण व त्यांच्या पत्नी अमिता चव्हाण हे दोघे सुद्धा वेगवेगळ्या टर्म मध्ये आमदार राहिले होते. त्यासोबतच कन्नड मतदारसंघातील माजी आमदार raybhan jadhav यांच्या पत्नी तेजस्विनी जाधव तर हर्षवर्धन जाधव व त्यांच्या पत्नी संजना जाधव हे पती पत्नी वेगवेगळ्या टर्म मध्ये आमदार राहिले आहेत. दौंड मतदारसंघातून सुभाष कुल यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी रंजना कुल आमदार होत्या. माजी मंत्री आर आर पाटील यांच्या निधनानंतर पत्नी सुमन पाटील या आमदार झाल्या होत्या. पाथर्डी शेवगाव विधानसभा या मतदारसंघातून राजीव राजळे व त्यांच्या पत्नी मोनिका राजळे हे वेगवेगळ्या टर्म मध्ये आमदार म्हणून कार्यरत असल्याचं पाहायला मिळत आहे. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की आमदार म्हणून एकाच वेळी सभागृहात याआधी पती पत्नी म्हणून कोणी राहिले नव्हते. जरी ते आमदार म्हणून असले तरी ते वेगवेगळ्या टर्म मध्ये राहिले होते. पण आता यावेळी sanjay ghodake आणि sulabha ghodake हे मात्र एकाच टर्म मध्ये एकाच वेळी सभागृहात उपस्थित राहणारे आमदार पती पत्नी आहेत. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.